आपण बघतात न्यूज चॅनल sakshamnews channal network ला सबस्क्राईब करा. दोन मार्क कमी चालतील, पण आई बाप गमावू नका. न समजलेले आईबाप व्याख्यानात अश्रूंना वाट मोकळी. सोनाळा स्तब्ध. मुलांनो, दोन मार्क कमी पडले तरी चालतील, पण आपल्या आई बापाला शेवटच्या श्वासापर्यंत जीव लावा. कारण आई बापाचा श्वास थांबला तर वरच्या फोटोतील आई बाप कधीच परत येणार नाहीत. हे शब्द उच्चारताच संपूर्ण प्रांगण भावनांनी भरून गेले आणि विद्यार्थी, पालक तसेच महिलांचे डोळे पाणावले. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या संतनगरी सोनाळा येथे बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजता बसस्थानकाजवळील बापू स्टेडियमवर न समजलेले आई बाप समजून घेताना या विषयावर सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांचे हृदयस्पर्शी व्याख्यान पार पडले. हा कार्यक्रम समस्त गावकरी सोनाळा व सोनाळा पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हा परिषद कन्या शाळेच्या लेझिम पथकाने बहारदार स्वागत केले. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतषबाजी आणि उत्साही वातावरणात डॉक्टर हंकारे यांचे आगमन झाले. यावेळी 23 वर्षे देशसेवा केलेले अनिल वानखडे यांचा डॉक्टर हंकारे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संत सोनाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची विधिवत सुरुवात करण्यात आली. आपल्या प्रभावी व्याख्यानात डॉक्टर हंकारे म्हणाले, मुलांच्या आयुष्यात एकच देव असतो, तो म्हणजे आपला बाप आणि एकच देवी असते, ती म्हणजे आपली आई. कॉलेजला गेल्यावर आई बापांचे बंधन नकोसे वाटू लागते, पण त्याच आई बापांच्या नावामुळे आपली मान समाजात उंच असते. IPLमध्ये रन मोजतो, पण ज्या बापाने आयुष्यभर आपल्यासाठी धावा काढल्या त्याचा हिशोब कधी करणार? भविष्यात डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हाल, लाखो रुपये कमवाल, पण ते पाहण्यासाठी आई बाप नसतील तर त्या यशाचा उपयोग काय? असा थेट सवाल त्यांनी मुला मुलींना केला. आई बापाला "I hate you" म्हणण्यापेक्षा त्यांच्या त्यागाची जाणीव ठेवा, त्यांचे नाव रोशन करणारे कृत्य करा, असे भावनिक आवाहनही त्यांनी केले. कार्यक्रमात सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप काळे सरांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक संतोष दाभाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सतीश वानखेडे यांनी सर यांनी मानले. या व्याख्यानाचे प्रभावी, भारदस्त व सर्वांना स्तब्ध करणारे सूत्रसंचालन गजानन नेमाळे सर यांनी केले. या हृदयस्पर्शी व्याख्यानाला सोनाळा, पिंगळी, सायखेड, सौंदाळा, बावनवीर, तुणकीसह पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या पाल्यांसह मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. तसेच सोनाळा ग्रामपंचायत सदस्य सरपंच हर्षल खंडेलवाल, तंटामुक्त अध्यक्ष महादेव चवरे, प्राथमिक आरोग्य केंद्रासह संपूर्ण टीम, पोलीस प्रशासनाचे संपूर्ण कर्मचारी वर्ग, शाळकरी मुले मुली, पालकवर्ग, महिला वर्ग, ज्येष्ठ श्रेष्ठ राजकीय पुढारी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समस्त सोनाळावासी व सोनाळा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
तुझा भाऊ तुला काही बोलला का सांग, त्याची चमडीच लोळवतो. त्यावेळेला बापाच्या डोळ्यात पाणी पुसत आपल्या बापाला सांगायचं, पप्पा मला कोणी काही नाही बोललं, पप्पा पप्पा मला कोणी काही नाही बोललं.
माझ्या घरच्यांनी मला मी जे मागितलं ते दिले. आतापर्यंत अशी कोणतीच वस्तू नाही की माझ्या पप्पांनी मला दिले. Thank you so much पप्पा, I love you.
इस विश्व का मंगल हो. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे. जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो. जिस मान बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवे निवाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जातया. नमो अरिहंतानं नमो सिद्धानं नमो आयरियाणं नमो वज्झायाणं नमो लोय सव्व साहुणं ऐसो पंच नमोकारो सव्व पाव पनसनो मंगलानं च सव्वेसिम परमम हवै मंगल. जो बोले सो निहाल, सत श्री अकाल. वाहे गुरुजी का खालसा, वाहे गुरुजी की फतह. अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्ना मुहम्मदर रसूलुल्लाह. हय्या अलस सलाह, हय्या अलल फलाह. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पोरांनो, हे तुमचं राष्ट्र आहे, या राष्ट्राला जपा, आई बापाला जपा. आई बापापेक्षा सर्वश्रेष्ठ या जगात काहीच नाही. कुठलीही.